शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील पन्नास महत्त्वाच्या ठळक बातम्या. पीएम किसानसह शेतीविषयक योजनांच्या लाभासाठी फार्मर I D आवश्यक. पुण्यातील खेड तालुक्यातील जवळके गावातील एका विवाहित प्रेमी युगलानं आंबेगाव तालुक्यातील टाकेवाडी इथं डिंबे धरणाच्या कालव्यात उडी मारून आपली जीवनयात्रा संपवली. अहिल्यानगर जिल्ह्यात दोन दिवस झालेल्या पावसानं सुमारे एकोणसाठ गावात नुकसान झाल्याचा प्रशासनाचा प्राथमिक अहवाल आहे. गहू, कांदा, टोमॅटोसह आंबा, डाळिंब, द्राक्ष, लिंबू, पेरू या फळबागांचं नुकसान झालंय. राजस्थान येथून येणाऱ्या लालचुटूक गाजराचा हंगाम अंतिम टप्प्यात आल्यानं बाजारात गाजराची आवक घटली आहे. त्या तुलनेत मागणी जास्त असल्यानं गाजरच्या दरात दहा टक्क्यांनी वाढ झाली आहे. पुणे इथं खरीप दोन हजार चोवीस मधील विमा भरपाई राज्यातील काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मात्र खानदेशातील जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये केवळ सदतीस कोटी रुपयांची विमा भरपाई शेतकऱ्यांना मिळणार आहे. तसेच कोकणातही केवळ तीन जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना केवळ नऊ कोटी रुपये मिळणार आहेत. बीड इथं चालू कूलरमध्ये पाणी टाकताना विजेचा धक्का लागल्यानं दुकानदाराचा मृत्यू. पुणे जिल्ह्यात दोन दिवस झालेल्या अवकाळी पावसामुळे सुमारे शंभर हेक्टरवरील पिकांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज कृषी विभागाकडून व्यक्त केलाय. यामध्ये प्रामुख्यानं भाजीपाला, गहू यांचं फळबागांचं नुकसान झालंय. पुणे इथं आवक वाढल्यानं हिरवी मिरची, शेवगा, भुईमुग शेंग, कैरीच्या दरात घट झाली. अन्य फळभाज्यांचे दर स्थिर असल्याची माहिती व्यापाऱ्यांनी दिली आहे. श्री छत्रपती शिवाजी मार्केट यार्डातील घाऊक बाजारात रविवारी राज्य आणि परराज्यातून मिळून नव्वद ट्रक फळभाज्यांची आवक झाली आहे. शासकीय हमी केंद्राकडे सोयाबीन विक्रेत्यांची पाठ. शासनाकडून सोयाबीन खरेदीसाठी हमी दर जाहीर केला. हमी दरात सोयाबीन खरेदीसाठी केंद्रही सुरू करण्यात आलं. मात्र नोंदणीची किचकट प्रक्रिया आणि मोबदला मिळण्यास दिरंगाईसह अन्य कारणांमुळे शेतकऱ्यांना नाईलाजानं खुल्या बाजारात सोयाबीन विक्री करावी लागली. पुणे जिल्हा बँक करणार अडीच हजार कोटींचं पीक कर्ज वाटप. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून पीडीसीसी नेहमीच शेतकऱ्यांना होणारे पीक कर्ज वाटप सर्वाधिक होत आहे. यंदाच्या दोन हजार पंचवीस ते सव्वीसच्या पीक कर्ज वाटपाचा जिल्हानिहाय वार्षिक पत आराखडा लवकरच राज्यस्तरीय तांत्रिक समितीच्या बैठकीत अंतिम होण्याची अपेक्षा आहे. ओरोस इथं केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल लाभार्थ्यांसाठी आता लाभार्थ्यांना मिळणार पन्नास हजार रुपये वाढीव अनुदान. पूर्वीच्या एक लाख वीस हजार रुपयांच्या अनुदानात पन्नास हजार रुपयांची वाढ करण्याचा निर्णय राज्याचा ग्रामविकास विभागानं घेतलाय. त्यातील पंधरा हजार रुपये घरावर सौर ऊर्जा यंत्रणा उभारणीसाठी असणार आहेत. मुख्यमंत्र्यांच्या शंभर दिवस कार्यक्रमाअंतर्गत दहा एप्रिलपर्यंत एक लाख साठ हजार पाचशे चव्वेचाळीस घरकुलं बांधून पूर्ण होणं अपेक्षित आहे.
एक रुपयात पीक विमा योजना बंद करू नये. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी एक रुपयात पीक विमा योजना येत्या खरीप हंगामापासून बंद करण्याचा निर्णय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या बैठकीत घेण्यात आल्याचं समजतंय. येत्या खरीपापासून या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचे निर्देश कृषी आयुक्तांना दिलेत. अवकाळी गारपीटग्रस्त भागातील पंचनामे लवकरच पूर्ण होतील, शेतकऱ्यांना वेळेत मदत मिळेल, कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंचं आश्वासन. काही दिवसांमध्ये गगनाला भिडलेले सोन्या चांदीचे भाव अखेर ट्रम्प इफेक्टनं कोसळले. नागपुरात एप्रिल महिन्यात केवळ पाच दिवसात चांदी किलो मागे जीएसटी विना बारा हजार चारशे रुपयांनी घसरली, तर दहा ग्रॅम शुद्ध सोने दोन हजार तीनशे रुपयांनी उतरले. इंदापूर तालुक्यात उन्हाळी हंगामामध्ये घरोघरी सरबत व जेवणामध्ये लागणाऱ्या लिंबाच्या दरामध्ये सध्या मोठी वाढ झाली आहे. ग्रामीण भागामध्ये लिंबाचा किरकोळ विक्रीसाठी प्रति प्रति लिंबू रुपये आठ ते दहा एवढा झालाय. इथं सरलेल्या हंगाम दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये केंद्र सरकारकडून आधारभूत दरानं नाफेडमार्फत सोयाबीनची खरेदी करण्यात आली. यात लोणी तालुका उदगीर येथील रंगराव पाटील खाजगी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या केंद्रानं सर्वाधिक चौऱ्याऐंशी हजार क्विंटल सोयाबीन खरेदी करून जिल्ह्यात पहिला क्रमांक पटकावलाय. पुणे इथं ग्राहकांचं विद्युत मीटर काढून नेण्यापूर्वी महावितरणकडून त्याला पूर्वसूचना अथवा नोटीस देणं आवश्यक आहे. विद्युत जोडणी ही अत्यावश्यक सुविधा असून महावितरणनं केलेली कार्यवाही ग्राहकांची गैरसोय करणारी आहे, असं नमूद करत ग्राहकाचा अठ्ठेचाळीस तासाच्या आत विद्युत पुरवठा सुरळीत करण्याचे आदेश ग्राहक आयोगानं दिलेले आहेत. देव इथं उजनी धरणातून सोलापूर जिल्ह्यासाठी सिंचनाबरोबर पिण्यासाठी पाण्याचं आवर्तन सुरू असल्यानं उजनी धरणातून झपाट्यानं पाणीसाठा कमी होतोय. सध्या उजनी धरणातील पाणीसाठा वीस टक्क्यांवर आला असून धरणात अकरा टीएमसी उपयुक्त पाणीसाठा शिल्लक आहे. पुणे येथील महात्मा फुले बाजारात सुमारे पन्नास हजार कोथिंबीरच्या जोड्यांची आवक झाली आहे. कोथिंबीरचे भाव घसरले आहेत. अगदी दहा रुपयाला तीन जोड्या बाजारात विकल्या जात आहेत. त्यामुळे कोथिंबीरचे ढीग तसेच पडून आहेत. कोथिंबीर मातीमोल झाल्यामुळे शेतकरी चिंता व्यक्त करतायत. अलमट्टी धरणाची उंची वाढविण्याबाबत सर्व संबंधित राज्यांची पंधरा दिवसात बैठक घेण्याचं आश्वासन केंद्र सरकारनं कर्नाटकच्या शिष्टमंडळाला दिलं आहे. आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि महाराष्ट्र या चारही राज्यांचा या धरणाची उंची वाढवण्याला विरोध असल्यानं अलमट्टीचा वाद पुन्हा एकदा उफाळून येण्याची चिन्ह आहेत. सासवड इथं श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर येथील यात्रेत प्रथम मानाची असलेल्या संत तेल्याभूत्याच्या कावडीतील कुर्रेच्या पाण्याची धार महादेवाच्या पिंडीला घालण्यासाठी सायंकाळी सातच्या सुमारास हर हर महादेवच्या गजरात शिखर शिंगणापूरच्या दिशेनं कावडीनं प्रस्थान ठेवले.
नाशिक जिल्ह्यात अतिवृष्टी व अवकाळी पावसामुळे गेल्या दोन वर्षात तब्बल पंच्याऐंशी हजार हेक्टरवरील पिकांना तडाखा बसलाय. साधारणतः दीड लाख शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं असलं तरी नुकसान भरपाई मिळणाऱ्यांचं प्रमाण अत्यल्प आहे. सेक्स हा एन्जॉय करण्यासाठी हे भारतातील पंच्याण्णव टक्के महिलांना माहीतच नाही, बॉलिवूड अभिनेत्रींचं वक्तव्य चर्चेत. अपात्र लाभार्थी सरकारी स्वस्त धान्यांचा लाभ घेत असल्यानं पुरवठा विभागाद्वारा अशा रेशन कार्डधारकांचा एकतीस मे पर्यंत शोध घेण्यात येणार आहे. ई केवायसीमुळे या प्रकाराला आता बराच आळा बसलाय. या मोहिमेत आता रेशन कार्डधारकांच्या वार्षिक उत्पन्नासह रहिवासी पुराव्याची पडताळणी होणार आहे. हा पुरावा नसल्यास रेशन कार्ड रद्द होणार आहे. ladki bahin योजनेमुळे सरकारच्या तिजोरीत ताण पडलाय अशी कबुली राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. तसेच याचा अर्थ असा नाही की इतर योजना बंद पडतील, सरकारनं वेळोवेळी निधी उपलब्ध करून दिलाय असंही कोकाटे म्हणाले. पुसद इथं निंबीपारडी शिवारातील बाबाराव अंभोरे पाटील यांच्या शेतातील दोन एकरात लागवड केलेल्या पपईच्या बागेतील तीनशे झाडांची अज्ञात व्यक्तींनी कत्तल केली. ही घटना रविवार दिनांक सहा रोजी सकाळी उघडकीस आली. यात शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालं असून वसंतनगर पोलिसात तक्रार करण्यात आली आहे. अक्षय तृतीयाला खुशखबर मिळणार, लाडक्या बहिणींच्या खात्यात खटाखट पंधराशे रुपये जमा होणार. यंदा राज्यात हमीभावानं हरभरा खरेदीसाठी विविध एजन्सीच्या केंद्रांवर सत्तावीस मार्चपासून ऑनलाईन शेतकरी नोंदणी सुरू करण्यात आली असून पंचवीस एप्रिल नोंदणीची अंतिम मुदत आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या लाभापासून विविध कारणांमुळे वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. शासनानं या शेतकऱ्यांना योजनेत पुन्हा सहभागी होण्याची संधी देण्याचा निर्णय घेतला असून त्यांना दोन हजार रुपयांचा हप्ता देण्यात येणार आहे. यासाठी पंधरा एप्रिलपासून अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे. खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील स्थानिक नैसर्गिक आपत्तीपोटी पिकांच्या झालेल्या नुकसानीपोटी जवळपास अडीचशे कोटी पीक विमा भरपाई पुढील आठवड्यात शेतकऱ्यांना मिळणं अपेक्षित असून राज्य शासनाचा व शेतकऱ्यांचा हिस्सा विमा कंपनीस उपलब्ध करून देण्याबाबतचा शासन निर्णय सत्तावीस मार्च रोजी निर्गमित करण्यात आला आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीपोटी अडीचशे कोटींपेक्षा जास्तीची रक्कम आठवडाभरात पाच लाखांहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार असल्याची माहिती आमदार राणा जगजित सिंह पाटील यांनी दिली आहे. आता खराब रस्ता असलेल्या गावात बस सेवा होणार बंद, एस टी महामंडळानं घेतला मोठा निर्णय.